नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फक्त एक हजार रुपये महिन्याला गुंतवणूक करून चौदा करोड रुपये कसे बनू शकतात. आणि हो, म्युच्युअल फंडबद्दल आपण बोलणार नाही आहोत. म्युच्युअल फंडपेक्षाही सेफ आणि सुरक्षित ठिकाणी गुंतवणुकीचा पर्याय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि खूप काही नवीन शिकणार सुद्धा आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर फक्त व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघायचा आहे. तर काय होतं, मिडल क्लासच्या घरांमध्ये आपल्याला पैशाबद्दल कुठलंही ज्ञान मिळत नाही, ना शिकायला मिळत नाही. ज्यावेळेस आपण लहान असतो तर घरचे आपल्याला सांगतात की बाळा आम्हाला काहीतरी बोलायचं आहे, तू बाहेर जा, आणि तिथूनही आपल्याला पैशाबद्दल काही शिकायला भेटत नाही. स्कूल कॉलेजमध्ये तर पैशाबद्दल काही विषयच निघत नाही, तिथं तर चालू असते फक्त मला हे बनायचं आहे, डॉक्टर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे, पैशाबद्दल कोणीही शिकवत नाही आणि त्यामुळं पैशाबद्दल आपल्याला खूप कमी ज्ञान राहतं. नंतर आपण कामाला लागतो, पैसे कमवतो. भरपूर जणांची तर सेव्हिंग आता सध्या काही होतच नाही, पण काही जणांची सेव्हिंग होती जरी तर त्यांना वाटतं की आपण कुठे पैसे लावू, तर मग ते आजूबाजूला मित्रांमध्ये इकडे तिकडे विचारतात आणि मग लोकं सांगतात तिथं आपण गुंतवणूक करायला जातो. आता मला सांगा, लोकं जिथं गुंतवणूक करायला सांगतील तर ते कुठे सांगतील, ज्यात त्यांचा फायदा आहे की ज्यात तुमचा फायदा आहे? ऑब्व्हियसली ते तिथंच सांगतील तुम्हाला गुंतवणूक करायला जिथं त्यांचा फायदा आहे. म्हणून आपण त्यांच्या भरोश्यावरती तिथं गुंतवणूक करतो आणि आपल्याला नंतर पंधरा सोळा वर्षानंतर, दहा वर्षानंतर कळतं की आपण जिथे गुंतवणूक केली होती तीच आपली गुंतवणूक चुकीची होती. काही काही लोक आहे ना, फायनान्सबद्दल थोडंसं जरी ज्ञान ठेवलं ना तर ते खूप फास्ट श्रीमंत बनत जातात, पण काही लोकांना हे थोडंसं ज्ञान नसल्यामुळे ते खूप मागे राहून जातात. आता राहिला विषय ज्ञानाचा, तर ही सगळं ज्ञान, ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणारच आहे. फक्त गरज आहे तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्याची आणि ऐकल्यानंतर याला इम्प्लिमेंट करण्याची. तर ती थोडीशी माहिती आपल्याला नसल्यामुळे आपण मागे राहून जातो. जर आपण बघितलं की एकोणावीसशे नव्वदमध्ये पेट्रोलचा काय भाव होता, तर दहा रुपये लिटर पेट्रोल होतं एकोणावीसशे नव्वदमध्ये. दोन हजारमध्ये पेट्रोल पंचवीस रुपये लिटर होतं. म्हणजे एकोणावीसशे नव्वद ते आतापर्यंत दहा गुणा महागाई वाढली पेट्रोलच्या भाड्यामध्ये. जी गोष्ट आपल्याला घेण्यासाठी दहा रुपये लागत होते, आज तेच एक लिटर पेट्रोल घेण्यासाठी एकशे दहा रुपये लागत आहेत. तर दुसऱ्याच्या सांगण्यावरून एखाद्या व्यक्तीने जर गुंतवणूक केली असेल तर त्याचे एवढे पैसे वाढले असेल का? बिलकुल नसेल वाढले. तर तुम्हाला बघायचं आहे की जिथं लोकं गुंतवणूक करायला सांगताय तर तिथं गुंतवणूक केल्यानंतर तुमचे पैसे तुम्हाला नक्की वाढून भेटणार आहे की कमी होऊन भेटणार आहे. तुम्हाला वाटेल ते असं की माझे दोन लाख लावले होते, आता मला चार लाख भेटले, पण पंधरा सोळा वर्षानंतर त्या चार लाखाची किंमत खरंच ती किंमत राहील का? तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मिडल क्लास घरांमध्ये ज़्यादातर गुंतवणूक कुठे होते? सरकारी योजनांमध्ये, फिक्स डिपॉझिट. तर मला सांगा, फिक्स डिपॉझिटमध्ये आता किती इंटरेस्ट रेट चालू आहे? सात टक्के. सात टक्क्यांनी जर समजा तुम्ही आता समजा बघितलं तर एक लाख रुपये जर तुम्ही लावले तर सात टक्क्यांनी दहा वर्षामध्ये ते डबल होतील, म्हणजेच दोन लाख रुपये होतील. तुम्हाला वाटेल की माझे पैसे डबल झाले आणि तेही हे इंटरेस्ट रेट टिकून राहिले तर. पण दहा वर्षानंतर त्या दोन लाखाची किंमत खरंच दोन लाख राहील का की एकच लाख राहील? तर हे तुम्हाला बघायचं आहे. दुसरी गुंतवणूक लोकं करतात मिडल क्लासमध्ये आर डी. आर डी आणि एफ डी सारखंच आहे, फक्त आर डीमध्ये तुमचे प्रत्येक महिन्याला काही पैसे कट होत राहते आणि ते डिपॉझिट होत राहते.
तर तिथंही सात टक्क्याच्या आसपासच इंटरेस्ट रेट आहे. दुसरं आहे P P F. P P एफमध्ये सुद्धा सहा सात टक्केच इंटरेस्ट रेट आहे. आणि सगळ्यात पॉप्युलर प्रकार जिथं खूप सारे लोकं पैसे गुंतवतात ते म्हणजेच एल आय सी. तर मी एल आय सीचं भरपूर रिसर्च करण्याचा प्रयत्न केला की इथं फिक्स कमीत कमी रिटर्न किती भेटते, तर मला एक आकडा काही भेटला नाही. पण माझा असा अंदाज आहे आणि जेव्हा मी गोष्टी बघितल्या त्यावरून चार ते आठ टक्क्याच्या आतच एल आय सीमध्ये सुद्धा इंटरेस्ट रेट भेटतो. तर चार ते आठ टक्क्यामध्येच इंटरेस्ट रेट भेटला तर आपले पैसे महागाईच्या हिशोबाने तरी वाढतील का, हेच आपल्याला बघायचं आहे. तर यामध्ये आपल्याला एल आय सी विकता वेळेस खूप सारे फायदे सांगितले जाते, पण एक गोष्ट सांगितली जात नाही की आपल्याला किती इंटरेस्ट भेटणार आहे आपल्या पैशावर. जर तुम्हाला डाऊट असेल ना तर एखाद्या वेळेस तुमच्याकडे एल आय सी एजंट कोणी आलं तर त्याला विचारा कमीत कमी की आम्ही जी गुंतवणूक करतोय त्याच्यावर आम्हाला किती इंटरेस्ट रेट भेटणार आहे. पहिली गोष्ट तर त्या एखाद्या व्यक्तीला माहितीसुद्धा नसेल की किती इंटरेस्ट रेट भेटतो. आणि दुसरी गोष्ट, जर समजा माहिती असली जरी तरी तो व्यक्ती तुम्हाला सांगणार नाही. कारण जर तुम्हाला सांगितलं की एवढाच इंटरेस्ट रेट भेटतो पाच टक्के सात टक्के, तर तुम्ही गुंतवणूक करणारच नाही. तर त्यामुळे तुमचा मेहनतीचा पैसा आहे, कष्टाचा पैसा आहे, म्हणून कोणीही व्यक्ती सांगतो म्हणून त्याच्या भरोश्यावर गुंतवणूक करणं चांगली गोष्ट नाही आहे. तुम्हाला वाटतं की माझा पैसा डुबला नाही पाहिजे, सरकारी आहे, ठीक आहे, पण जर तुमच्या पैशाची किंमत जेवढी आहे तेवढीच राहणार आहे तर मग त्या पैशाला न डुबण्याला पण काय उपयोग. म्हणून अशा ठिकाणी गुंतवणूक करू नका जिथं महागाईच्या हिशोबातच व्याज भेटणार आहे. तर आता आपण बघून घेऊया पुढे की इन्फ्लेशन किती आहे. तर आपल्या देशात किती महागाई हे बघायचं ठरलं तर जसं तुम्ही आता स्क्रीनवर बघू शकता दोन हजारपासून दोन हजार बावीसपर्यंतचं रेकॉर्ड आहे. तर कुठल्या वर्षी तीन टक्के महागाई वाढते, कुठे चार टक्के, कधी सहा टक्के, तर कधी दहा टक्के महागाई वाढते. पण जर याचं एक ॲव्हरेज आपण बघितलं तर सहा सात टक्क्यांनी महागाई प्रत्येक वर्षी आपल्या देशामध्ये वाढत आहे. आता तुम्हाला वाटत असेल की ही महागाई आताच वाढते का नंतर बी वाढणार आहे का, तर ही महागाई पहिल्यापासून वाढत आहे आणि पुढेही वर्षानुवर्षे वाढतच राहील, ही कधी थांबणार नाही आहे, बरोबर. तर सहा सात टक्क्यांनी महागाई वाढते, तर हे सरकारी आकडे आहे, बरोबर. पण जर तुम्ही दुसऱ्या गोष्टींमध्ये बघितलं तर पेट्रोल खूप फास्ट वाढतं आहे, मेडिकल जे दवाखान्याचे खर्च आहे तर ते चौदा टक्क्यांनी महागाई वाढते आहे. हे सरकारी आकडे जर आपण सोडलं आणि जर आपल्या स्कूलचं बघितलं तर शाळेची फीस पाच सहा वर्ष अगोदर काय होती आणि आता काय तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर हे सहा सात टक्के तर महागाई आपल्याला फक्त सरकारी आकड्यांमध्ये दिसते, पण महागाई तशी दहा अकरा टक्क्यांनी महागाई वाढते. पण ज्याला आपण मानून चालूया की फक्त सात टक्क्यांनी जर महागाई वाढत असेल तर तुम्हाला मी एक फॉर्म्युला सांगतो. जर तुम्हाला कळ बघायचं असेल की महागाईमुळं आपल्या पैशाची किंमत किती वर्षात अर्धी होते तर त्यासाठी एक फॉर्म्युला आहे, सत्तर भागिले इन्फ्लेशन रेट बरोबर वर्षे. म्हणजे जर समजा आता आपण पकडलं की सत्तर भागिले जी आता समजा महागाईचा रेट आहे आपला सात टक्के, तर याला समजा आपण सत्तर भागिले सात केले तर उत्तर येते दहा. म्हणजे दहा वर्षामध्ये आपल्या पैशाची किंमत अर्धी होऊन जाते. जर समजा आता आपल्याजवळ आज एक लाख रुपये असेल तर पुढच्या दहा वर्षामध्ये एक लाखाची किंमत पन्नास हजार रुपये होऊन जाईल. का? कारण तेवढी महागाई वाढलेली असेल. आणि त्याच्या पुढच्या दहा वर्षामध्ये त्या पन्नास हजाराची किंमत पंचवीस हजार होईल आणि त्याच्या पुढच्या दहा वर्षामध्ये त्या पन्नास हजार रुपयाची पंचवीस हजाराची किंमतसुद्धा बारा हजार रुपये होईल. तर एवढ्या फास्ट गतीने आपल्या पैशाची किंमत ही कमी होत चाललेली आहे. आणि जर आपण अशाच जुन्या पद्धतींमध्येच गुंतवणूक करत राहिलो सहा सात टक्क्यांनी पाच टक्क्यांनी, तर आपले पैसे वाढणार तर नाही, उलट कमी होत जातील. अशा गुंतवणुकीचा बी काय उपयोग की जिथं रिस्क नाही आहे पण मग पैसे आपले वाढायच्या ऐवजी कमी होत आहे, बरोबर? चला तर आता आपण बघूया की इन्व्हेस्टमेंटवर कमीत कमी किती रिटर्न भेटायला पाहिजे. तर बारा ते पंधरा पर्सेंट रिटर्न हे चांगले रिटर्न मानले जाते. तर आता तुमचा दुसरा प्रश्न असेल की बारा ते पंधरा पर्सेंट रिटर्न कुठे भेटेल आणि जे सुरक्षितसुद्धा असायला पाहिजे की आमचे पैसे डुबणार नाही, तर असा पर्याय कोणता असेल? तर असा एक पर्याय आहे index fund. तर index fund, आता तुम्ही म्हणाल index fund डुबणार का नाही, तर याच्या पाठीमागचं कारण मी तुम्हाला सांगतो. index fund डुबणार नाही याच्या पाठीमागे एक कारण आहे, कारण इंडेक्स फंडमध्ये नेहमी टॉपच्या कंपन्या असतात. जर निफ्टीचा जर आपण index fund घेतला तर त्याच्यामध्ये टॉपच्या पन्नास कंपन्या असतात आणि जर सेन्सेक्सचा index fund घेतला तर त्याच्यामध्ये टॉपच्या तीस कंपन्या असतात. तर या कारणामुळं index fund डुबण्याची भीती ऑलमोस्ट झिरो आहे, कारण ज्या कंपन्यांमुळं आपला देश चालू आहे, आपल्या देशाची अर्थव्यवस्था चालू आहे, त्या कंपन्या कधीही डुबणार नाही आणि त्या कंपन्या तेव्हाच डुबतील जेव्हा आपला देश डुबेल. आणि जर समजा आपला देश डुबला तर मग देशात बाकी काय राहील, बरोबर? तर या कारणामुळे इंडेक्स फंडमधील पैसे हे डुबणार नाही. आता तुम्हाला वाटेल की एखादी कंपनी खराब परफॉर्म करायला लागली, जर समजा येस बँक जर निफ्टी फिफ्टीमध्ये असती आणि ती डुबली असती तर मग आपले पैसे तर डुबले असते ना. तर काय असते, इंडेक्स फंडमध्ये जर समजा एखादी कंपनी खराब परफॉर्म करायला लागली तर त्या कंपनीला इंडेक्समधून काढून टाकलं जातं आणि तिच्या जागेवरती दुसरी कंपनी घेतली जाते जी चांगल्या पद्धतीने ग्रो होती, चांगल्या पद्धतीने पैसा कमवते, तर त्याच कंपनीला इंडेक्स फंडमध्ये घेतलं जातं. आता दुसरा प्रश्न तुमच्या मनामध्ये येईल की बारा ते पंधरा पर्सेंट रिटर्न भेटेलच याची काय गॅरंटी आहे? तर याची फिक्स अशी काही गॅरंटी नाही आहे, पण जर तुम्ही सेन्सेक्सचं रेकॉर्ड बघितलं तर तुमच्यासमोर आता दोन हजार चार ते दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या वीस वर्षाचा डाटा आहे. तर दोन हजार चारमध्ये सेन्सेक्स हा पाच हजार रुपयावर होता आणि आता दोन हजार चोवीसमध्ये सेन्सेक्स सत्तर हजार रुपयावर आहे. म्हणजे दोन हजार चारमध्ये जर कोणी पाच हजार रुपये सेन्सेक्स इंडेक्स फंडमध्ये लावले असते तर त्याचे आता सत्ता सत्तर हजार रुपये झाले असते. तर याचं जर आपण सी ए जी आरमध्ये कॅल्क्युलेटरमध्ये बघितलं तर ही वीस वर्षाची चौदा टक्क्याची ग्रोथ निघून येते.
तर यामुळं आपल्याला दिसते की इंडेक्स फंडमध्ये बारा ते पंधरा पर्सेंटच्या आसपास हे रिटर्न हे भेटून जाऊ शकते. पण जसं आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की सेन्सेक्समध्ये चढ उतार चालू आहे, कधीही तुमचे पैसे असे डायरेक्ट वाढणार नाही, पण लाँग टर्ममध्ये पाच वर्षानंतर, दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर तुमचे पैसे हे गॅरंटेड वाढलेलेच तुम्हाला दिसेल. हा एक दोन वर्षामध्ये तुमचे पैसे मायनस प्लस तुम्हाला दिसू शकते, पण लाँग टर्ममध्ये index fund हा वरतीच जाईल, कारण आपला देश पुढे चालला आहे, आपल्या सर्व इकॉनॉमी पुढे चालली, सगळ्या गोष्टी पुढे चालल्या, तर आपले index fund कधीही खाली राहणार नाही काय, आणि त्याचे पैसेसुद्धा कधीही झिरो होणार नाही. म्हणून इंडेक्स फंडमध्ये गॅरंटेड बारा ते पंधरा पर्सेंटच्या आसपास रिटर्न हे आपल्याला नक्की भेटतीलच. चला तर आता आपण बघूया की फक्त हजार रुपये महिना भरून चौदा करोड रुपये कसे बनू शकते. तर हजार रुपये महिना भरला आणि पंधरा पर्सेंटचे रिटर्न भेटले जे की इंडेक्स फंडमध्ये भेटू शकते, तर वीस वर्षामध्ये त्याचे पंधरा लाख रुपये होतात. तर तुम्ही म्हणाल चौदा करोड सांगितले होते, सांगतो ते पण सांगतो. तर हजार रुपये महिन्याने जर तीस वर्षे तुम्ही भरले तर त्याचे सत्तर लाख रुपये बनतात, आणि तेच हजार रुपये महिन्याने पंधरा पर्सेंटच्या रिटर्नने चाळीस वर्षामध्ये तीन करोड रुपये बनतात फक्त हजार रुपये महिना भरून. आणि हेच हजार रुपये महिना पन्नास वर्षासाठी जर आपण भरला तर चौदा करोड रुपये बनतात. एवढी पॉवर आहे कंपाऊंडिंगची आणि इंडेक्स फंडची. आता इंडेक्स फंडमध्ये बोलल्यानंतर मी भरपूर लोकांना प्रश्न असतो की आम्ही कुठला index fund घ्या, तर तुम्ही index fund कोणताही घ्या, एच डी एफ सीचा घ्या, एस बी आयचा घ्या किंवा I C I C आयचा घ्या, फक्त जी तिथून घ्या जिथं डायरेक्ट ग्रोथ प्लॅन ऑफर केले जातात. तर index fund direct plan ग्रोथवाला घ्या. बाकी जिथं एजंट थ्रू इन्व्हेस्टमेंट होते तिथून ना करू. समजा ग्रो आहे, अपस्टॉक्स आहे, एंजल वन आहे, तर अशा ठिकाणाहून इन्व्हेस्ट करा जिथं डायरेक्ट प्लॅन ऑफर केले जातात. तर डायरेक्ट ग्रोथ प्लॅन असं लिहिलेलं तिथं असायला पाहिजे. तर अशा पद्धतीने तुमचा एक हजार रुपये महिन्याची गुंतवणूक करून सुद्धा चौदा करोड रुपये बनवू शकतात. तर आशा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशी माहिती खूप कमी लोकांपर्यंत पोहोचते, म्हणून ही तुमची जिम्मेदारी आहे की तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, फॅमिली मेंबर्ससोबत अशी माहिती नक्की शेअर करा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.